नमस्कार, आदित्य पाटील पंधरा दहा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्च स्वागत.
नमस्कार, मी आदिश, आदित्यचा भाऊ आदिश बोलतोय. मी कोबीची आज मी कोबीची भजी दाखवणार आहे. ती बेसनपासून नाही, ती तांदूळ आणि गहू गव्हाच्या पिठापासून दाखवणार आहे. कोबी पहिला, आता कांदा टाकणार आहे. नंतर मीठ, चमच्यावर एक आणि अर्धा. आता कालून जसं पा पाणी सुटत एक कालून घ्यायचं. आता पाणी सुटत आहे जरा जरा जरासं. आता चटणी मीठ हा तीन टाकायची सगळी. काय काय मसाला ते तुम्हाला टाकणं, तुम्हाला सॉस बी टाकायचं असेल टाकावं, कारण तुम्हाला सॉस वगैरे तर सॉस टाकायचं. हळद, चटणी,
बस. हं.
आता धने, जिरा पावडर, तांदळाचं पीठ एक बारकाटी, आणि जरा काळाचं आणि गव्हाचं पीठ. लई टाकायचं नाही, हळ जरा हळू टाकायचं.
तर तुम्हाला पाणी पाणी जरूर असलं तर टाकावं, लई टाका नाही, जरा जरासं टाकायचं. तर सॉस नसला तर पाणी टाकावं, ना तर तसं टाकावं नाही, चालतंय. थांब थांब. असा चिकटपणा जरा आला नाही, तर चिकटपणा आला की तुमचं झालं रेडी. मग तुमच्या तळाला आता रेडी यायचं. हे आता बे हे सगळं हे असं कढईचं की नाही क हे घ्यायचं इकडं, हा असं क हे सगळं करून तुमचं आता तळण्याचा ह्याला घ्यायचं. तर चिकटपणा आहे ना बघ, तर तुम्हाला लई गॅस तुला तर कढई ठेवायची, त्याला कढईत आहे त्याला असं तापच थांबायचं, तर असं फुल जरा केला. येस, तर ह्याचा बेटन घेतो इथं केलेलं मगाच हलवून घेतो ते व्यवस्थित केलेलं. आता आपल्या का बघूया जरासं सोडून नाही तर असं ताप आता जरा ताप आले. मी आता बारीक गॅस करतो, तापले आता त्यात. आता हे बेटर केलेलं नका नका भाजी तुम्ही भाजी तशी बारकी बारकी करता तुम्ही ना, तुम्ही भाजी ती मोठी मोठी करू शकता.
तर शिजवतो जरा बुडबुड येतो, शिजूस हे करायचं, नंतर पलटायचं. पाच दहा मिनटं थांबायचं शिजूस. आता बाजूला करायचं, इकडे जरा कारण आता पलटायचं. एक बाजूची भाजलेली आहेत, एक बाजूची आता भाजायची. बघा कशी चांगली कुरकुरीत भाजल्या. बरोबर अशी आता भाजली की झालं. मग जराशी भाजली की आता बाहेर काढावे, घाट करणार काढावे, थोड्या काढायचे. आता आता एक झाल्या आता आता कुरकुरीत. आता हे भाज आता झालीनं काढायचं. हे बघा कसं झालं हे, ते प्लेटीत ठेवा. बाकी तीन आहेत. आता ही कुरकुरीत झाली, तळली आता जरा असं झाली. आता आता काढायची दोन मिनिटात. आता बघा कसं कुरकुरीत झाले, आता आवाज येतोय.
टाक.
हे बघा आता ही भजी आता काढायची. ही बघा कोबीची भजी तांदळाच्या आणि गव्हाच्या पिठा पा पिठापासून केली तयार कोबी भजी. आणि ही टेस्ट करून बघूया.
मस्त आहे, कुरकुरीत झाले. तुम्हाला आवडल्यास कमेंट करा व लाईक करा आणि आदित्य पाटील पंधरा दहा या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा व कमेंट करा.